नमस्कार, मराठी किचनमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर मी आज बनवते अगदी सोप्या पद्धतीने पाटवडी रस्सा. तर सगळ्यात अगोदर इथे मी कढई गरम करून घेतले आणि याच्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेतले. तेल गरम केल्यानंतर मी ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं घातले. त्यासोबत आता इथं चार हिरव्या मिरच्या, आल्याचा एक तुकडा आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या. तर मिक्सरला असं जाडसर वाटून घेतलं आहे. चांगला कच्चा वास जाईस तोपर्यंत मी इथं परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा हळद घातले. हळद खूप जास्त नाही घालायची. तर पाव चमचा हळद घातल्यानंतर त्याचबरोबर मी इथं ज्या वाटीनं बेसन पीठ घेणार आहे त्याच वाटीनं दोन वाटी पाणी घेतलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मी मीठसुद्धा घालून घेते. पाण्याला छान अशी उकळी येऊन दिले. त्याच्यानंतर इथे मी हे दोन वाटी घेतलेलं पीठ घातलं आहे. पिठाची जर खूप जास्त पातळ वाटलं तर वरतून थोडंसं पीठ आपण इथं वाढवू शकतो. तर आता हे पीठ घातल्यानंतर मी चांगलं पीठ फेटून घेते, म्हणजे चांगलं मिक्स करून घेते की ह्याच्यामधल्या ज्या गाठी असतात पिठामधल्या सगळ्या अशा मोडून घेते. तर पीठ चांगलं असं परतवून किंवा मिक्स करून घेतल्यानंतर आता याच्यावरती झाकण घालायचं आणि एक पाच मिनटं मी या पिठाला चांगली वाफ घेऊन येणार आहे. तर आता त्यानंतर एक गुड न्यूज आहे सगळ्यांसाठी. तर माझं चॅनल मोनिटाईज झाला आहे. तर याला सगळ्यात म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे माझ्या चॅनलचे एक हजार सबस्क्राईब, चार हजार वॉच टाईम कंप्लीट होऊन चॅनल मोनिटाईजसुद्धा झाला आहे आणि आपल्याला लवकरच पेमेंट पण येईल. तर सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद की तुम्ही मला खूप छान असा सपोर्ट केला. तुमच्यामुळेच हे शक्य झालं. खूप मी वाट बघत होते या दिवसाची, तर हे सगळं तुमच्यामुळे झालं. त्याच्यासाठी तुमच्या सगळ्यांचे खूप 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 आभारी आहे. तर आता इथं बघा पाच मिनिट वाफ काढून झाल्यानंतर पीठ चांगलं तयार झालं आहे आणि थोडंसं हाताला लावून बघायचं. हाताला पीठ चिकटलं नाही ना तर पीठ चांगलं शिजलं समजायचं. आता इथे एका ताटाला मी तेल लावून घेतलं होतं. आता ह्याच्यामध्ये हे सगळं पीठ घालते आणि एका वाटीच्या साहाय्याने किंवा मग हाताने हाताला थोडंसं तेल लावून असं थापून घेतलं आहे आणि चांगलं एक पंधरा वीस मिनटं हे पीठ सगळं व्यवस्थित असं थंड करून घेतलं आहे. आणि थंड झाल्यानंतर इथं आता मी ह्याच्या वड्या पाडून घेते. तर वड्या आपल्याला जशा हव्या आहेत त्या पद्धतीनं पाडून घ्यायच्या आणि खूप मस्त अशा ह्या वड्या तयार होतात. अजिबातही कुठं तुटत नाही किंवा चिरटत नाहीत. खूप छान अशा वड्या तयार होतात. पाटवडी रस्सा म्हटलं तर असं ऐकतानाच खूप असं वाटतं की खूप जास्त मेहनत किंवा खूप जास्त वेळ लागेल, तर अजिबातही नाही. अगदी सोपी आणि अगदी कमी वेळामध्ये होणारी ही रेसिपी आहे. पण खूप मस्त अशी लागते, मसालेदार मस्त अशी तयार होते. तर आता इथं बघा ह्या वड्या तयार झाल्या ती आणि वड्या खूप मस्त अशा निघाल्या ती आणि चवीला नुसत्या जरी ह्या वड्या खाल्ल्या ना तरी खूप मस्त लागतात खायला. तर इथं अशा वड्या तयार करून झाल्यात अगदी झटपट.
आता रश्श्यासाठी मी इथं मसाला करते. तर थोडंसं तेल गरम करून घेतलं आणि ह्याच्यामध्ये एक मोठा कांदा मी चांगला लाल होईपर्यंत भाजून घेणार आहे. तर इथं कांद्याचा रंगसुद्धा बदलायला लागला आहे. आता ह्याच्यामध्ये बाकीचे मसाले घालून घेणार आहे मी. तर आता इथं मी एक अर्धा चमचा जिरं घेतलं आहे. तर याऐवजी तुम्ही जिरा पावडरसुद्धा वापरू शकता. त्यासोबत आता इथं एक चमचा भरून पांढरे तीळ घेतलेत. तिळाने घट्टपणा चांगला येतो. एक दोन चमचे खोबऱ्याचे काप घेतलेत किंवा मग खोबऱ्याचा किस असेल तर तो घ्यायचा. त्याचसोबत इथं लसूण आणि आलं घातलं आहे. तर लसणाचे एक सात आठ पाकळ्या आणि आल्याचा एक तुकडा घेतला आहे. तर आता हे सगळं चांगलं लाल होईपर्यंत भाजून घेतला आहे मसाला. तर इथे मसाला बघा मस्त असा तयार झाला आहे, मस्त भाजला गेला आहे. आता हा मसाला मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला आहे आणि थोडासा थंड करून घेतला आहे, कारण मिक्सर गरम मसाला कधीच वाटायचा नाही, पटकन झाकण निघतं त्याचं. तर इथं बघा मिक्सरला चांगला पाणी न घालता मसाला तयार करून घेतला आहे. आता मी इथं फोडणी करते. तर फोडणीसाठी तेल घेतलं आहे. तर एक तेलाच्या किटलीतल्या दोन पळ्या तेल घेतलं आहे. तेल थोडंसं जास्त लागतं, छान अशी तरी आलेली ना कट मस्त दिसतो त्यासाठी. तर आता इथं मसाला या तेलामध्ये चांगला परतवून घेतला, तेल सुटलं आहे बघू शकता तुम्ही या मसाल्याला. त्याचसोबत आता मी इथं एक चमचा भरून कांदा लसूण मसाला घातला आहे, घरचा कांदा लसूण मसाला. त्याचसोबत अर्धा चमचा किचन किंग मसाला आणि रंग येण्यासाठी बेडगी मिरचीचं जे कमी तिखट असतं, रंगासाठी छान असतं, ते तिखट पाव चमचा घातलं आहे. आता हे सगळं तेल सुटेपर्यंत मी चांगलं परतवून घेते. मसाला छान परतवून घेतला आहे, चांगला भाजून घेतला आहे. आता इथं जसं आपल्याला पाणी हवं आहे त्या पद्धतीने इथं मी पाणी घालून घेते. थोडंसं पातळसर असतं, पण आपल्याला जसा कितपत करायचे, आपल्याला जो रस्सा कितपत करायचे त्या अंदाजाने आपण इथं पाणी घालून घ्यायचं. तर इथे मी दोन ते अडीच ग्लास पाणी घातलं आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेते. मसाला वाटताना मी थोडीशी कोथिंबीरसुद्धा घातली होती त्याच्यामध्ये. तर छान असा दाटसर रस्सा तयार झाला आहे. हा रस्सा थोडासा पातळच असतो, पण आपल्याला कितपत करायचे तितकं पाणी घालून घ्यायचं. आता इथं चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. तर परत एकदा मी सगळं मिक्स करून घेते व्यवस्थित. मिक्स झाल्यानंतर आता याला बघा हलकीशी उकळी यायला लागली. आता उकळी आली ना की ह्याच्यावरती झाक याच पद्धतीने पळी ठेवायची मध्ये आणि नंतर झाकण घालायचं. त्याच्यामध्ये तेल अजिबातही त्याच्यावरचं उडत नाही. खूप मस्त अशी तरी येते, लाल भडक असं आपलं कालवण दिसतं, हे रस्सा दिसतो. तर बारीक गॅसवरती एक सहा ते सात मिनटं मी इथं चांगलं उकळून घेतलं आहे. आणि आता इथं बघू शकता मस्त असा हा रस्सा तयार झाला आहे. पाटवडी रस्स्याचा रस्सा तयार झाला आहे. अगदी तरी आणि मस्त असा दाटसर असा रस्सा तयार झाला आहे.
तर चला मग इथं बघा आपली ही ता ताट सजवून तयार आहे. तर नक्की तुम्हाला रेसिपी अगदी साधी सोपी रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. आणि परत एकदा सगळ्यांचे खूप मनापासून धन्यवाद, आभारी आहे की तुमच्यामुळे माझा चॅनल मोनिटाईज झाला. तुमचं सहकार्य सपोर्ट असंच राहू द्या, तुमचं प्रेम असंच राहू द्या. आणि माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा.